तिघी मैत्रिणीने बोलवले त्यांच्याकडे आणि रात्री त्यांच्यासोबत. तिघीने तर मला मी तर हैराण झालो होतो आणि नंतर मला तर असं काही वाटत होतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझ्या घराशेजारी तीन मैत्रिणी राहत होत्या. त्या तिघी अगोदर वसतिगृहामध्ये राहत होत्या, पण आता त्यांनी रूम केली होती आणि माझ्या घराशेजारीच त्या तिघी राहत होत्या. तिघी तर एकापेक्षा एक सुंदर होत्या. मला तर काहीच काम नव्हतं. मी तर त्यांच्या सुंदरतेकडे बघायचो आणि मनात त्यांच्याबद्दल तसला विचार करायचो. मला वाटायचं की यामधली जर मला पटली तर माझं नशीब उघडेल. पण एकदा तर त्या तिघींनी मला बोलवले आणि मी तर रात्री त्यांच्यासोबत. मला तर विश्वास बसत नव्हता की मी त्या तिघीसोबत असं काही. मित्रांनो, माझं नाव वरुण. मी शहरामध्ये राहत होतो. तिथे माझं स्वतःचं घर होतं. मी तर काही काम वगैरे करत नव्हतो. वडिलांना तर भरपूर पगार होता आणि घरी पण खूप चांगलं होतं. त्यामुळे मला काही काम वगैरे करायचे काम नव्हते. शहरामध्ये आमच्या रूम पण होत्या दहा बारा, त्या सर्व किरायाने दिल्या होत्या आणि आमचं घर तिथून थोडंच अंतरावर होतं. आमच्या घराशेजारी पण रूम किरायाने दिल्या होत्या. तिथे तर मी बघितले तीन मुली राहायला आल्या होत्या. त्या तर दिसायला एकापेक्षा एक अशा सुंदरतेमध्ये होत्या. त्यांना बघून मला तर मला रोज एकच काम होते. सकाळी झोपेतून जागा झालो तर अगोदर माझी नजर त्या तिघीकडे जात होती. मी तर त्यांच्या सुंदरतेकडे बघायचो आणि मनात त्यांच्याबद्दल तसला विचार करायचो. मी तर फक्त विचारच करायचो, कारण एवढ्या सुंदर मुली मला कुठे भाव देणार होत्या. त्यामुळे मला फक्त त्यांच्या सुंदरतेला बघून मी तर कधी कधी असा पण विचार करत होतो की तिघीमधून जर एक पटली तर, पण तसे होणार नव्हते. त्या तिघी मैत्रिणी नर्सिंगला होत्या. त्यांचे तिघींचे नाव मला नंतर माहीत झालं होतं. अंजली, तनिषा आणि प्रतिज्ञा तिघींचे नाव होते. एक दिवस मी त्यांना बघत असताना त्यांची नजर आणि माझी नजर एकमेकांना भिडली होती. त्या तिघी मला बघून हसायला लागल्या होत्या, कारण मी सारखा त्यांच्याकडे बघत होतो. नंतर त्या रोज पण माझ्याकडे लक्ष देत होत्या आणि त्यांना तर समजले होते मी रोज पण त्यांना बघत होतो. एकदा तर त्या तिघींनी मला इशारा केला आणि मला त्या त्यांच्याकडे बोलवू लागल्या.
पण मी काही गेलो नव्हतो, कारण अगोदर तर त्या माझ्याकडे बघत नव्हत्या आणि आता तर मला इशारा करून बोलवत आहे. त्यांनी माझ्याबद्दल आजूबाजूला विचारले होते की मी काय करतो, माझं स्वतःचं घर आहे का, माझे वडील मोठ्या नोकरीवर आहे आणि आमच्या घरी एकदम चांगलं आहे. ही सर्व माहिती त्या तिघी मैत्रिणींना समजली होती आणि नंतर त्या मला तसा इशारा करू लागल्या. एक दिवस तर माझ्या घरी कोणी नव्हते आणि त्यांनी मला जसा इशारा केला मी तर लगेच गेलो आणि त्यांच्या रूममध्ये त्यांनी तर अगोदर मला विचारले की मी त्यांना का बघत असतो. नंतर मी त्यांना सांगितले की मी त्यांना का बघतो तर आणि मी त्यांना कशासाठी बघतो. त्या दिवशी तर असं काही मी तिथेच त्या रात्री त्यांच्यासोबत आणि नंतर मी तर हैराण झालो होतो आणि मला तर असं वाटलं नव्हतं की त्या तिघी मला रात्री मी तर खूप प्रसन्न झालो होतो. एवढ्या सुंदर दिसणाऱ्या त्या तिघी मैत्रिणी माझ्यासोबत. नंतर तर कधी पण आमच्यामध्ये आमचं भेटणं आणि बरंच काही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.